नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय आपला फार महत्त्वाचा आहे. आजचा विषय म्हणजेच की मतदान कार्ड डाउनलोड कसं करायचं, तेही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. मतदान कार्ड डाउनलोड पण करता येते आणि नवीन नाव पण नोंदणी करता येते. त्याच एकाच ॲप्लिकेशनमधून तुम्हाला अनेक अनेक गोष्टी करता येतील, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये एक घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता नागरिकांना बरेच मित्र आहेत की त्यांचे वोटर ID जुने हरवलेले आहेत, यादीत नाव आहे पण मतदान कार्ड माझ्याकडे नाही. हे प्रॉब्लेम आज एक सॉल्व करायचा एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी त्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून नवीन मतदान कार्ड कसं डाउनलोड करायचं, त्याच्यासाठी अत्यावश्यक असतो आपल्याला आपल्या मतदान यादीमध्ये जे मोबाईल नंबर आहे ते आपल्यापाशी असणं अत्यंत गरजेचं आहे. ते मोबाईल नंबर असला तरच हे वोटर ID आपल्याला डाउनलोड करता येते अथवा करता येणार नाही. याची सर्वांनी नोंद घ्या. तुम्हाला तुमचं मतदान कार्ड काढते वेळेस जे मोबाईल नंबर दिलता ते मोबाईल नंबर तुमच्याजवळ पाहिजे, तेव्हाच आपल्याला वोटर ID download करता येते. स्मार्ट वोटर ID scanner सहित QR code सहित आपल्याला voter ID smart card download करता येणार आहे. आता कुठेही चकरा मारायची गरज नाही. त्याच्यासाठी फक्त आपलं Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, आणि बऱ्याच योजनेसाठी तुम्हाला जर उपयुक्त काम, तुम्हाला जर तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून संपूर्ण योजनेचा लाभ जर घ्यायचा झाला तर आपलं एकमेव चॅनल Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मित्राला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून कुणाचं वोटर ID जर हरवलं असेल तर त्यांना काढण्यास अडचण येत असेल तर सोपी पद्धत, एकदम सोपी पद्धत, मतदान कार्ड डाउनलोड कसं करून घ्यायची याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी शेतीच्या योजनेसाठी अनेक गोष्टींसाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्यायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर यायचं आहे. वोटर, ही वोटर हेल्पलाईन ओरिजिनल ॲप आहे, ही पाहून घ्या. वोटर हेल्पलाईन ॲप ओरिजिनल आहे. तुम्हाला प्ले स्टोअरवरून अशाच लोगोची हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे, तेही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. ती डाउनलोड केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, लॉग इन करायचे आहे. अगोदर जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करता येते.
आणि किंवा नवीन जर सायनिंग करायचं झालं तर त्याचीच काही बेसिक डिटेल भरायची आहे आणि OTP हे करून सबमिट करायचं आहे. आता या ठिकाणी आल्याच्या नंतरमध्ये डाउनलोड EPIC वर क्लिक करायचं आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. डाउनलोड EPIC वर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बरेच ऑप्शन येतील. आपल्याकडं आपल्या वोटर IDचा जे नंबर असतो तो नंबर असणं अत्यावश्यक आहे. ते आहे किंवा नाही हे 2-3 ऑप्शन आहेत. या ठिकाणी आपल्याला सर्वात प्रथम पहिलं ऑप्शन घ्यायचं आहे. पहिलं ऑप्शन घेतल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपला नंबर टाकून घ्यायचा आहे. वोटर IDचा यादीमध्ये नंबर असतो तो नंबर आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. तो नंबर मी भरून घेत आहे. तो नंबर मी भरून या ठिकाणी टाकत आहे. टाकल्याच्या नंतर आपला महाराष्ट्र निवडायचा आहे. महाराष्ट्र निवडल्याच्या नंतर समोर जायचं आहे. या ठिकाणी पहा, खाली मी पर्सनल माहिती असल्यामुळं थोडं तुम्हाला ब्लर करून दाखवत आहे. या ठिकाणी पहा, डाउनलोड EPICचा ऑप्शन आलेला आहे. आपलं कार्ड डाउनलोड झालं आहे. अशा प्रकारे आपलं कार्ड डाउनलोड झालं आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुमचं मतदान कार्ड जर हरवलं असेल किंवा जुनं असेल तर त्याच्यावरचा नंबर आणि आपल्याला मोबाईल नंबर आपल्या यादीमध्ये नाव पाहिजे. आपल्या यादीमध्ये मोबाईल नंबर पाहिजे. OTPसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सेव्ह PDFवर क्लिक करून सेव्ह करून घ्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या.